नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे न्यू आयडिया न्यू रेसिपीच्या पहिल्या भागात आणि आज आपण करणार आहे Anda Biryani recipe. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. मी घेतलेले आहेत तीन अंडी. ती अंडी मस्तपैकी बाउलमध्ये फोडून घ्यायची आहेत. फोडताना नक्की काळजी घ्या की अंड्याचे तुकडे किंवा सालटे त्या बाउलमध्ये नको पडायला, कारण ते पडल्यास कचकच लागू शकते. अशा प्रकारे तिन्हीच्या तिन्ही अंडी एक एक करून फोडून घ्यायची. बाउलमध्ये अंडी फोडायच्या आधी थोडं तेल लावून घ्यायचं आहे, त्यामुळे अंडी शिजल्यानंतर ती चिटकत नाहीत व कमी वेळात नीट निघतात. तर तुमची अंडी फोडण्याची पद्धत कशी आहे मला नक्की सांगा. म्हणजे तुम्ही मधून अंड फोडता की वरून अंड फोडता हे नक्की कमेंट करून सांगा. अशा पद्धतीने आपले तिन्ही पण अंडी फोडून झाली आहेत. हे फोडून झालेले मिश्रण एका बाजूला ठेवून द्यायचं आणि दुसऱ्या बाजूला एका पातेल्यात आपला अर्धा बाउल बुडेल एवढं पाणी घ्यायचं आणि ते त्या बाउलमध्ये आपली अंडी ठेवून द्यायची. याला इंग्लिशमध्ये वॉटर बाथ मेथड असे म्हणतात. ह्यामुळे अंडी करपत नाहीत व नीट उकडतात. हे आता आपण मिश्रण बरोबर मधोमध ठेवून दिलं आहे आणि ह्याला झाकण लावून पंधरा मिनटं ठेवून द्यायचं. After the fifty minutes later आपले अंडी उकडून तयार आहेत. ही तयार झालेली अंडी आहे अशी हळूच बाहेर काढून घ्यायची आणि पाच मिनिट फ्रीजला लावून ठेवायची, म्हणजे ते गार होईल. आपली अंडी गार होईपर्यंत आपण बाकीची तयारी करूया. जसं की कांदा चॉप केला आहे, टोमॅटो चॉप केले आहेत, त्याचबरोबर मी फ्लॉवर घातला आहे. तुम्ही बाकीचे गाजर, वाटाणे वगैरे पण घालू शकता. मी वापरला आहे शेजवान फ्राईड राईस मसाला, हा खूप छान लागतो. मी वापरलेला राईस आहे साधाच घरचा राईस वापरलेला आहे. तुम्ही असा राईस वापरा की जो सुटसुटीत बनेल. हे आपले अंडी गार झाले आहेत, तर आपण ह्यांचे बारीक पीस काढून घ्यायचे. त्यानंतर आपण फोडणीची तयारी करूया. त्यासाठी पातेल्यामध्ये तेल टाकूया. त्याचबरोबर आपण पहिल्यांदा कांदा घ्यायचा आहे. कांदा आणि कढीपत्ता हा पातेल्यामध्ये टाकायचा आहे आणि कांदा टाकल्यानंतर तो एकदम सोनेरी कलर येईपर्यंत हळूहळू मिक्स करत राहायचं, हलवत राहायचं. मग कांद्याला सोनेरी कलर आल्यानंतर त्यात टोमॅटो व फ्लॉवर टाकायचा आहे आणि तो पाच मिनिट ठेवायचा शिजेपर्यंत. नंतर आपला फ्राईड राईस मसाला घालायचा आहे आणि थोडीशी चटणी घालायची आहे. माझा चटणीचा अंदाज कायम चुकतो, तरी मी आज थोडीशीच घातले आहे. तुम्ही आपल्या चवीप्रमाणे घालू शकता. हे मिश्रण पाच मिनिट असंच ठेवायचं आहे पाणी सुटेपर्यंत. मग पाणी सुटेपर्यंत झाल्यानंतर त्यात आपली बारीक छोटी कापलेली अंडी घालायची आहेत. अंडी छोटी छोटी कापलेली असावीत, जसे की आपली मटणाच्या चिकनच्या फोडी असतात तसं. मग हे मी मिश्रण मिश्रणमध्ये अंडी टाकत आहे आणि त्यात चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. मीठ आपल्या आपल्या चवीने टाका. नंतर थोडा थोडा करून मी भात ॲड करत आहे आणि ते वाफलू द्यायचं. हे बघा, तयार झाले आहे आपली अंडा भात रेसिपी म्हणा किंवा फ्राईड राईस अंडा म्हणा किंवा काय म्हणता तुम्ही नाव द्या आणि कमेंट करून नक्की सांगा कशी झाली आहे आपली रेसिपी. आणि नवीन नवीन अशाच प्रकारच्या रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thank you.